मराठी मंथन चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा.
श्री गणेशाय नमः. श्री शिव महापुराण विद्येश्वर संहिता अध्याय दुसरा शिवपुराण परिचय. प्रयागक्षेत्री असलेल्या सूतजींना ऋषिगणांनी जो प्रश्न विचारला त्यावर अत्यंत बारकाईने विचार सूतजींनी केला. कलियुगात मानवाकडून होणाऱ्या पापांपासून मुक्तता होण्यासाठी कोणत्या गोष्टी करण्याची आवश्यकता आहे याचे कथन करण्यास सुरुवात करण्याअगोदर सूतजींनी महामती महामुनी व्यासांचे स्मरण केले. सुरुवातीला सूतजी म्हणाले, कलियुगात जी कोणती पाप घडणार आहेत, जे कोणते असभ्य वर्तन घडणार आहे, त्यामुळे समस्त पृथ्वीतलावर हाहाकार माजेल यात शंका नाही. मानवाकडून होणाऱ्या पापांचे, अपसामाजिक वर्तनांमुळे उद्भवणाऱ्या समस्यांचे निवारण, निराकरण करण्याचा उत्तम उपाय म्हणजे शिवपुराणाचे कथन आणि श्रवण होय. शिवपुराण हे सर्वोत्तम पुराण आहे. यात वेदांचे सार नमूद करण्यात आले आहे. जी व्यक्ती शिवपुराणाचे कथन आणि श्रवण करते अशा व्यक्तींची सर्व पापातून मुक्तता होते. शिवपुराणात भगवान शंकराच्या सर्व लीलांची माहिती देण्यात आली आहे. कलियुगात पृथ्वी तलावरील समस्त प्राणीमात्रांकडून जे पाप घडते, अवधानाने व अनवधानाने पापकार्य होतात, त्याचे क्षालन करण्याचे सामर्थ्य शिवपुराणात आहे. जोपर्यंत शिवपुराणाचा सूक्ष्म दृष्टिकोनातून विचार करण्यात येणार नाही तोपर्यंत पृथ्वीतलावर पापी निर्भय होऊन वावरतील. शिवपुराणातील वेद समान असल्याचे मानण्यात आलेले आहे. या पुराणाचे प्रणयन सर्वप्रथम भगवान शंकरांनीच केले होते. शिवपुराणांचे एकूण 12 खंड विद्येश्वर संहिता, रुद्रसंहिता, विनायक संहिता, उमासंहिता, मातृसंहिता, एकादश रुद्रसंहिता, सहस्त्रकोटी रुद्रसंहिता, वायवीय संहिता, कैलास संहिता, शतरुद्रसंहिता आणि धर्मसंहिता या नावाने ओळखले जातात. या 12 संहिता अतिशय पुण्यदायी आहेत. विद्येश्वर संहितेत 10,000, रुद्रसंहिता, उमासंहिता आणि मातृसंहितेत 8,000 श्लोक आहेत. एकादश रुद्रसंहितेत 3,000, कोटी रुद्रसंहितेत 9,000, सहस्त्रकोटी रुद्रसंहितेत 11,000, वायवीय संहितेत 4,000, धर्मसंहितेत 12,000 श्लोक आहेत. शिवपुराणातील विविध संहितांमधील एकूण श्लोकांची संख्या 1 लाख आहे. मात्र वेदावती व्यासांनी या पुराणातील एकूण श्लोकांची संख्या 24,000 इतकी संक्षिप्त केली आहे. पुराणातील क्रमसंख्यांचा विचार करता शिवपुराणात एकूण 7 संहिता असल्याचे व्यासांनी सांगितले आहे. पूर्वी भगवान शंकरांनी श्लोक संख्येच्या दृष्टिकोनातून 100 कोटी श्लोकांचा एक ग्रंथ तयार केलेला होता.
सृष्टीची उत्पत्ती होण्यापूर्वी निर्माण करण्यात आलेले पौराणिक साहित्य अतिशय विस्तृत होते. द्वापार युग सुरू झाल्यानंतर व्यासांसारख्या ऋषींनी महर्षींनी पुराणांचे 18 भागात विभाजन केले. त्यावेळी संपूर्ण पुराणातील श्लोकांची संख्या फक्त 4 लाख इतकीच होती. अशावेळी 24,000 श्लोकांनी युक्त असे शिवपुराण निर्माण करण्यात आले. वेदतुल्य असणारे शिवपुराणास 7 संहितांमध्ये विभाजित करण्यात आलेले आहे. या पुराणांच्या पहिल्या संहितेचे नाव विद्येश्वर संहिता असून दुसरी संहिता रुद्रसंहिता या नावाने ओळखली जाते. तिसऱ्या संहितेचे नाव शतरुद्र संहिता असून चौथी कोटीरुद्र संहिता, पाचवी उमासंहिता, सहावी कैलास संहिता तर सातवी वायवीय संहिता अशा एकूण 7 संहिता मानण्यात आल्या आहेत. शिवपुराणाचे प्रतिपादन स्वतः शिवाने केलेले असून महर्षी व्यासांनी या सर्व संहितेचे संक्षिप्त रूपात संकलन केलेले आहे. संपूर्ण मानवजातीला उपकारक, त्रिविध त्रासांचा नाश करणारे, तुलनारहित सज्जनांचे कल्याण साधणारे हे पुराण असून यात धर्म, अर्थ आणि मोक्ष या त्रिवर्गांची प्राप्ती करण्यासाठी मानवाने कोणकोणत्या कृती कराव्यात, कोणकोणत्या प्रकारचे आचरण करावे, यासाठी कोणकोणत्या साधनांचा उपयोग करावा याचे सविस्तर वर्णन अतिशय मार्मिक शब्दात स्पष्ट करण्यात आले आहे. शिवपुराणांचे श्रवण, मनन आणि कीर्तन हीच पापांपासून मुक्तता मिळवण्यासाठी परिपूर्ण साधने आहेत. जी व्यक्ती तन मन केंद्रित करून या पुराणांचे श्रवण करते, कथन करते, त्या व्यक्तीला पापांपासून मुक्तता मिळते. मुनिवर्यांनी सूतजींना जो प्रश्न विचारला होता त्याचे उत्तर देताना सूतजींनी शिवपुराणाची माहिती उपस्थित मुनिवर्यांना दिली. कलियुगात निर्माण होणाऱ्या समस्यांतून मार्ग काढायचा असेल तर शिवपुराणाचे कथन, मनन आणि चिंतन करणे ही तीन महत्त्वाची साधने आहेत, असे स्पष्टीकरण सूतजींनी केले. अध्याय दुसरा समाप्त. ओम नमः शिवाय.